नमस्कार, मी क्षितिजा. आपले चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत तुळशी व्हरायटीजमध्ये. हे दुकान तुळशीबागेमध्ये आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे लक्ष्मीचे म्हणजे गौरी गणपतीचे, गौरीचे छान छान मुखवटे मिळतात. आणि खालची मांडणी इथे मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळतात. ते गणपतीचे दागिनेही आहेत, डेकोरेशनचं सामान देखील आहे. आपण ते सगळं बघूयात आणि चला आजचा आपला नवीन व्हिडिओ सुरू करूया. चला आज जाऊयात. छान व्यवस्थित पापण्यांनी वगैरे पापण्या वगैरे लावल्या डोळ्यांना, अतिशय सुंदर दिसतात डोळे. आता आपण इथे सजवलेल्या ज्या गौरीच्या मूर्ती आहेत त्यांची थोडीशी माहिती जाणून घेऊयात.
हे मुकुटा जर तुम्ही घ्यायला गेलं तर ही साईज हाईटला घेतलं तर 6.5 इंच येते आणि रुंदीला घ्यायला गेलं तर ते 5.5 इंच येतो.
6.5 इंच.
आणि हा ओरिजिनल अमरावती मुकुट आहे.
आणि याची खालची बॉडी जी आहे त्याची काय साईज आहे?
खालच्या बॉडीमध्ये साईज 3-4 साईज येतात. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, म्हणजे फेसच्या जसं तुम्ही मुकुटा घ्याल त्या हिशोबाने साईज असते बॉडींची.
म्हणजे असं बदलत राहते. साईज असते. आणि दागिने पण आपल्याकडे सगळे अवेलेबल आहेत का?
हो, सगळे दागिने अवेलेबल आहे. अमरावतीमध्ये कॉपी पीस पण असतात, ओरिजिनल पीस पण असते. त्यावर तुम्ही प्रत्यक्ष बघचाल
बरं.
हे जी पेंटिंग आहे ते अगदी स्मूथ आणि एकदम खरं खरं वाटतंय.
हे नॅचरल, याला नॅचरल लुक म्हणतात.
त्याला काय म्हणतात? नॅचरल लुक
हो, हे नॅचरल लुक म्हणजे या कलर शेडिंग जास्त, तुम्ही वाल्या फडक्याने जर साफ वगैरे केलं तरी एकदम क्लीन मुखवटा होतो.
मुखवटा आणि खालची बॉडी त्याची साधारण रेंज काय जाते? कमीपासून जास्त?
कमीपासून आपल्यापासून आपल्या इथं 5,500पासून ते 7,500-8 हजारापर्यंत नुसते हा बॉडीची रेंज चालू आहे. आणि मुकुटा घ्यायला गेले तर 2200 रुपयापासून आहे.
ओके, आता आपण मुखवट्यांची व्हरायटी बघूयात. हा कोणता मुखवटा आहे?
हा मिनी जम्बो आहे, मॅट फिनिश, चंदनी कलर म्हणतात याला.
मिनी जम्बो. चंदन.
वेणी वगैरे म्हणलं की याला गजरेवाला म्हणतात.
सगळंच आहे त्याला, गजरेवाला.
सगळं म्हणजे डिझाईन, तुम्हाला डिझाईन म्हणलं की डिझाईन मध्ये येतो.
हां, सुंदर, मस्त मस्त.
याच्यात प्लेन पाहिजे प्लेन पण मिळतो.
आणि हा कोणता आहे? हा पण छान.
हा किरीट मुकोडा म्हणतात याला.
आणि मला रेंजही सांगा.
हे घेतले ना, हे आपल्याकडे 1200 रुपये जोडी बसते.
1200 रुपयाला जोडी.
हो, जोडी. हा मुकुडा किरीट मुकुडा म्हणजे लहान बॉडीसाठी.
हां,
हे किरीट मुकुट आहे, याची 500 रुपये जोडी आहे आपल्याकडे.
500 रुपये जोडी. बर.
हो. मोती नेकलेस, हा सर्वात लहान मुकुट आहे आणि याची शायनिंगवरनं याची प्राइस ठरते.
हां, सगळ्यात लहान.
आता यातला हा मुकुटा घेतला तर हा 1200 रुपये जोडी जातो. हा पण त्यातला सेम आहे, फक्त हा पिंक ग्लॉस आहे. हा पिंक ग्लॉसी घेतला हा 1200 रुपये जोडी जातो.
हां, ग्लॉसी हां, फायबर आणि POP दोन्ही यांच्याकडे मटेरियल अवेलेबल आहेत. फायबरच्या काय रेंज आहे आणि POPच्या काय रेंज आहे?
POP आपल्याकडं 1200 रुपये जोडे, 1500 रुपये जोडे, 1800 रुपये जोडे.
आणि फायबरचे?
फायबरमध्ये 5500, 6500, 7500, 8500 जोडी.
आपल्याला फायबरचे पण बघायला मिळतील.
हो, फायबरचं पण बघायला मिळेल. पण जो बाहेर पाहिला होता ना त्यातला आहे हा मुकुटा.
अगदी तो खरा खराच वाटतो, एकदम डोळे छान पाणीदार,
हो, लुक जे जे कला आहे त्याची, ते कलेलाच हे असतो.
लुक फार छान वाटतोय त्याचा.
आता हे त्यातला सेमच आहे, हे पहा.
हा सेम आहे.
पर हा कॉपी पीस मध्ये हा 2200 रुपये जोडी जातो.
बर, ओके. कॉपी पीस म्हणजे काय? त्याची कॉपी आहे.
त्याचे म्हणजे कॉपी जे कलर शेडिंग जमत नाही, पण जो कारागीर आहे मेन म्हणजे तोच.
हा,
हो, बाकी सगळ्यांनी प्रयत्न केला पण कुणालाही जमलं नाही.
असं आहे का? ही 4000 रुपये जोडी आहे मूर्ती. 4000 रुपये जोडी आहे. अतिशय सुंदर आहे. डोळे पण अगदी पाणीदार वाटतात तिचे. ओठांचा कलर खूप छान आहे. एकदम जसे कट्स असतात चेहऱ्याचे तशी छान शेडिंग केलेली आहे कारागिरांनी. प्रत्येक बॉडी पार्ट एकदम व्यवस्थित शेडिंग करून दाखवलेला आहे. जिथे जिथे आपल्याला नाकाच्या खाली, नाकाच्या इथे सावली पडते, गालाला सावली पडते, खूपच छान शेडिंग काम केलेलं आहे.
हा मोठा साईज आहे, ही 5500 रुपये जोडी आहे.
याची काय रेंज आहे साधारण? 5500 रुपये जोडी आहे याची. ही पण अतिशय सुंदर नाजूक काम केलेलं, असं वाटतंय की अगदी ओरिजिनलच आहे हे. याला पण व्यवस्थित फिनिशिंग आहे. जिथे जिथे गरज आहे तिथे छान शेडिंग काम केलेलं आहे. ओठ व्यवस्थित रंगवलेले आहेत, ओठांचं डिटेलिंग छान आहे, डोळ्यांचं डिटेलिंग छान आहे, एकदम पाणीदार डोळे दिसतात.
कुठली?
लहान मुलांचे मुखवटे आहेत ना, त्यांची काय रेंज आहे?
हो, लहान. त्याची रेंज 550 रुपये जोडी आहे, 1800 रुपये जोडी आहे, म्हणजे वर
550 रुपये. आणि ते ते पूर्ण पोशाख घातलेले आहेत, परकल पोलकं
ते 4500 रुपयाला सेट जातो. ते 16 इंची जो बाळाची आहे ते जोडी तुम्हाला 4500 रुपयाला जोडी जाते With dress.
16 इंची जोडी. हां हां बरं. हां, आणि ती शेजारची जी आहे?
त्याच्या शेजारची घेतली तर ते 22 इंची बाळ आहे, ते तुम्हाला 7000 रुपये जोडी जाते विथ ड्रेस.
हां, 22 इंच. बर बर बर.
ते त्याचे बाळांचे मुकुटे वेगळे.
आणि ते जे सोहळ्यातलं आहे, सोहळ्यातलं परकल पोलकमधलं आहे जे मूर्ती, त्याची काय किंमत आहे?
हे तुम्हाला 24 इंच बाळ आहे, त्याची किंमत 9500 रुपये जोडी आहे विथ ड्रेस.
हां, आणि ते शेजारचं पण विथ ड्रेस.
हो, शेजारचं पण ते दोन, ते म्हणजे विथ ड्रेस.
हां, अतिशय सुंदर सोहळं शिवलेलं आहे.
या दोन ड्रेसमध्ये दोन प्रकार.
परकर पोलकं पण अतिशय सुंदर शिवलेलं आहे. अतिशय सुंदर सुबक मुखवटे इथे अवेलेबल आहेत. पूर्ण बॉडी आपल्याला इथे मिळणार आहे. अतिशय रेखीव काम केलेलं आहे मुखवट्यांवरती. इथे साडी अवेलेबल आहे, वेगवेगळ्या प्रकारचे दागिने अवेलेबल आहेत. हातात कमळ, करंडा, कानातले, हवी ती सगळी ज्वेलरी इथे अवेलेबल आहे. शिवाय इथे रेडीमेड साड्याही मिळतात, त्याही अवेलेबल आहे गौरीसाठीच्या.
ही जी साडी तुम्ही घेतली तर ह्याची 1450 एक साडीची किंमत आहे. हे जर घेतली तर ही साडीची किंमत 1250 रुपये एक साडी. रेडीमेड शिवलेल्या साड्या असतात.
आता आपण गौरींच्या साड्यांकडे वळूयात. साड्यांची प्राइस बघूयात. इथे आपल्याला घ्यावी लागणार आहे, सिंगल साडी आपल्याला इथे मिळणार नाहीये. तर आपल्याला एक उघडून दाखवा आम्हाला. प्रॉपर स्टिच साडी आहे ही.
प्रॉपर स्टिक साडी केलेली, वेलक्रो असतो.
हां, ओके.
हे फक्त
हा असा वेलक्रो येणार आहे, सगळा व्यवस्थित तो उलगडला जातो. हो,
त्यांनी रेडीमेड शिवलेले असतात.
ही नुसती साडी नाहीये, ही मूर्तीला प्रॉपर व्यवस्थित वेअर करण्यासाठीची शिवलेली साडी आहे. याला वेलक्रो लावलेला आहे, त्यामुळे ती व्यवस्थित फिट होईल मूर्तीला सगळ्या बाजूनी आणि नेसल्यावर फार छान दिसणार आहे. आहे एका मूर्तीला आपण घालून बघूयात कुठल्या तरी.
हो, ठीक
हा, इथे घालूयात आपण साडी इथे एका बॉडीवर ट्राय करूयात.
आहे का?
या साडीमध्ये सहावारी आणि नऊवारी अशा दोन प्रकारच्या साड्या आपल्याला करता येतात. आणि नऊवारी करायचं असेल तर फक्त मागचा काठ वरती घेऊन पिन करायचं.
इथं काष्टा सोडलेला असतो,
इथे ऑलरेडी शिवण दिलेलं आहे, शिवणकाम आहे, फक्त खाली घेऊन आपल्याला काष्टा मागे पिन करायचं आहे.
हे काष्टा आहे.
आपल्याला एका साडीतच सहावारी आणि नऊवारी दोन्ही करता येणार आहे.
ही साडी तुम्हाला 1250 रुपयाला एक सिंगल बसते, म्हणजे 2500 रुपये जोडी.
हां, 1200 2500 रुपये जोडी आपल्याला ही साडी मिळणार आहे. ही साडी आपल्याला सहावारी नऊवारी दोन्ही पद्धतीनं गौरीच्या मूर्तीला व्यवस्थित गुंडाळता येते, व्यवस्थित नेसवता येते. याच्यामध्ये आपल्याला अजून कलर आहेत. याच्यात ब्लू आहे, ग्रीन आहे, येलो आहे, पिंक कलर अवेलेबल आहे. आपण मूर्तींच्या अंगावर बघितल्या आहेत त्याच साड्या आहेत त्या आणि त्या अतिशय सुंदर दिसतात. त्यात ब्लू आहे, येलो कलर आहे, ऑरेंज आहे, पिंक कलर आहे आणि अतिशय सुंदर दिसतात त्या साड्या.
पारंपरिक म्हणा याला काय हो, पारंपरिक सुगर.
हे पारंपरिक सुग्रा उरली गौरी, ही ॲक्च्युली तांबा आणि वाटीवरती पेंट केलेलं आहे. हे पारंपरिक आहे, अतिशय सुंदर दिसतं हे पण. पितळाचे मुखवटेही अवेलेबल आहेत इथे. छान जड आहेत, वजनाला हेवी आहेत, खूप सुंदर सुबक काम केलेलं आहे, पॉलिशिंगही फार छान आहे याची. याची रेंज काय आहे साधारण?
हे ह्याची रेंज 3500, 4500, 5500, 6500 हे अशी रेंज आहे. त्याच्या साईज प्रमाणे रेंज आहे.
जोडी. आणि आता समजा हीच आपल्याला जोडी घ्यायची असेल तर काय जाईल साधारण?
आता ही जर जोडी तुम्ही घ्यायला गेले तर हे तुम्हाला बघा 5250ला जोडी बसते.
आणि वेट आहे 2.5 किलो, म्हणजे 2.5 किलोपेक्षा जास्तच आहे. सुंदर मस्त. मुखवट्याला मळवट भरलेला आहे, खूप सुंदर काम केलेलं आहे याच्यावरही. डोळ्यांचं कामही फार सुंदर आहे. यांच्याकडे गौरीच्या डोक्यावर लावण्यासाठीचे मुकुटही अवेलेबल आहेत. त्या डोक्यावर लावायला मुकुटही अवेलेबल आहे तिथे. मळवट भरलेला आहे या मुखवट्याचा, त्याच्यामुळे अतिशय सुंदर लुक येतो. जसा काळूबाईचा मळवट भरलेला असतो तसाच मळवट या मुखवट्याचाही भरले. मुकुट हा ॲक्च्युली ऑप्शनल पार्ट आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. हा विदाऊट मुकुट आहे आणि हा असाही खूप सुंदर दिसतो. कुर्त्यांच्या हाफ बॉडी आहेत. आपण आता यांची काय रेंज आहे, काय प्राइस आहे त्याची माहिती घेऊयात. दादा, आता यांची प्राइस आणि माहिती सांगा आम्हाला थोडीशी.
हे 2200 रुपये जोडी जाते.
2200 रुपये.
त्यातली थोडी मोठी साईज घेतली 2500 रुपये जोडी जाते आणि त्यातलीच जम्बो साईज घेतली तरी तुम्हाला 2800 रुपये जोडी जाते.
त्याचे हात वगैरे वेगळे होतात
हो, हात वगैरे सगळं वेगळं होतं.
आणि त्यात फरक काय आहे प्राइस मध्ये?
प्राईजमध्ये साईज प्रमाणे फरक आहे.
साईज प्रमाणे फरक.
हो,
मूर्ती अशी स्टँडवर बसवली जाते ही. कमरेपर्यंतची साईज आहे याची. पुरी असतात त्यांच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. याचे पाय वगैरे सगळे इकडे अवेलेबल आहेत.
हे घेतली 1800 रुपये जोडी, हे 1500 रुपये जोडी आणि हे घेतली 1200 रुपये जोडी.
1800. ओके. ते साईज प्रमाणे.
साईज प्रमाणे रेट आहे.
ओके
1200 रुपये जोडी, लहान साईज.
ओके.
हे घेतली 1500 रुपये जोडी.
बर,
हे घेतली मोठी साईज सगळ्यात तरी 1800 रुपये जोडी.
1800 रुपये. गौरींसाठी लागतात ज्या कापडी बॉडी असतात, कापडी हात असतात, कापडी बॉडी असते, त्याच्याकडे वळूयात. दादा, आम्हाला आता रेट सांगा कापडी हातांचे आणि बॉडीचे काय रेट आहे? चालेल.
हे कापडी बाळ आहे, हे बाळ आहे साधी पुठ्ठ्यावरती बनवलेली आहे.
ही कापडी बाळ आहेत. ही स्टँडवरची बॉडी आहे, ह्या मुलगा आणि मुलीची.
हा स्टँड सहित 1200 रुपयाला बसते,
याची काय रेंज आहे?
1200 रुपयाला बसते मुलगा मुलगी बसते.
ही 1200 रुपयाला जोडी बसते.
हां, आता हे सरळ हाताची बॉडी लक्ष्मी, हे तुम्हाला 500 रुपये जोडी आहे लहान साईज.
याची काय रेंज आहे? 500 रुपये जोडी.
हा मोठी 1000 रुपये जोडी आहे, 1100 रुपये.
हां, बर. ही 1150 रुपये जोडी आहे. हे नुसते बाळांचे हात आहेत.
हा 175ला 4 येतात.
175 रुपयाला 4 हात येतात.
हा
खणाची ब्लाऊज असलेले हे हात आहे, त्याच्यामध्ये दागिने वगैरे येतात.
हे बघा, हे असे मोठे, हे 750 रुपयाला आहेत,
हे 850 रुपयाला हात आहे. हे थोडे वेगळे आहेत, हे 750 रुपयाला आहेत.
हे 1100 रुपयाला आहेत.
याच्यावर मेहंदी वगैरे काढलेली आहे.
हे बघा, हा सेट आहे,
हा पूर्ण लहान बाळांचा आणि मोठ्या हाताचा, गौरीच्या हाताचा सेट आहे.
सेट 1100 रुपये.
हा 1100 रुपयाचा सेट आहे. इथे पूर्ण म्हणजे गौरीचे हात आणि बाळांचे हात दोन्हीही अवेलेबल आहेत.
फेटे 325, 225, 550ला जोडी येते.
ही बैठी गौरी आहे, याची एक सिंगल आहे 2800 रुपये.
सिंगलच घेतात. ह्याच्यावर तुम्ही एक मुखवटा ठेवू शकता, नारळ ठेवू शकता.
सुंदर आहे एकदम.
जोडी.
आता आपण गौरीचे आणि गणपतीचे दागिने बघूयात. सगळ्यात आधी आपण गौरीचे दागिने बघायला सुरुवात करूयात. दादा, मला प्राइस सांगा ना त्याची मुकुटाची.
साधारण हे 200 रुपये स्टार्टिंगपासनं ते 4000पर्यंत जोडीपर्यंत आहेत. ते व्हरायटी कसे लोकांना 1 ग्रॅम सारखे हवे तो 1 ग्रॅम सारखे आहेत. मायक्रो पॉलिश जसं आहेत, दोन्ही क्वालिटी ठेवलेले आहेत लोकांना.
1 ग्रॅम आणि 2 ग्रॅम मध्ये पण अवेलेबल आहेत आपल्याला. बर. आणि मोत्यांमध्ये हवे असतील तर मोत्यांमध्येही अवेलेबल आहेत. 1 ग्रॅम गोल्ड प्लेटेड आणि 2 ग्रॅम गोल्ड प्लेटेड पण अवेलेबल आहेत.
दोन 1500 रुपये जोडी पडतो.
1500 रुपये जोडी.
हा 550 रुपये पेअर पडतो हा.
हा 550 रुपयाचा पेअर आहे. 400 रुपयाची पेअर आहे. मस्त. ह्याच्यात साईज पण अवेलेबल आहेत.
आहेत.
400 रुपये पेअर. छान जड आहे हा, मस्त एकदम. बांधायलाही व्यवस्थित गोंडा दिलेला आहे. हा 150 रुपये पेअर आहे. याला पण छान माये बांधायला गोंडा आहे. मोत्याची छान डिझाईन दिलेली आहे. मध्ये छान कुंदन लावलेलं आहे. गोंड्यात आहे त्याच्यामुळे हा स्टेडी राहील छान. सगळीकडे कुंदनाचं काम आहे. हा 600 रुपये जोडी आहे. अतिशय सुंदर आणि खड्यांचं वर्क आहे याला. हा गौरीला तसाच गणपतीलाही अतिशय सुंदर दिसणारा मुकुट आहे. ही आहे 500 रुपये पेअर.
हे क्वालिटीला पण चांगलं आहे.
हा,
पत्रा टाईपच आहे, स्टेटिंग आहे, फोल्डिंग आहे, कुछ काय होणार नाही, काय नाही.
ओके ओके, म्हणजे हा व्यवस्थित पॅक करत बसता येईल आपल्याला.
पॅक पण करू शकतो, ॲडजस्ट पाहिजे तसा होणार, ॲडजस्ट ॲडजस्ट होईल.
आणि हा साईज प्रमाणे ऍडजस्ट करतो. नथींमध्येही वेगवेगळे प्रकार आहेत. दादा, याची काय प्राइस आहे?
हे 30 रुपये पेअर पडते, हे 50 रुपये पेअर पडते.
हे 50 रुपये पेअर, हे 100 रुपये पेअर.
हा कापडीमध्ये मुकुट आहे, त्याच्यावर पण छान खड्यांचं काम केलेलं आहे.
हा हे
दादा,
हे 1100 रुपये पेअर पडते.
हा गणपतीसाठी लावण्याचं छत आहे, झुंबर झुंबर म्हणता येईल किंवा छत्री म्हणता येईल याला.
छत आहे टोप, झुंबर, छत्री.
2000 रुपयाची प्राइस आहे.
छोटा घेतला तर 600 पर्यंत जातो तो.
600 रुपयापर्यंत जातो हा छोटा. साईजेस अवेलेबल आहे त्यांच्याकडे.
मग आहे
दादा, हे मोठे हार जे आहेत त्याची काय प्राइस सांगा?
साधारण 600 पासून स्टार्टिंग आहे ते 2600 पर्यंत जातो.
हां, बरं
जे आहेत त्यात रेंज येईल तशी रेंज येत ह्याच्यात.
बरं. अतिशय सुंदर आणि व्यवस्थित दोऱ्याने काम केलेलं आहे. एक एक मणी असा छान विणलेला आहे. याची काय रेंज आहे?
हा पडतो 2600 रुपयापर्यंत जातो हा.
हा 2600 रुपयाचा आहे.
जातो.
हा 1200 रुपयाचा आहे. छान इथे चंद्रकोर आहे.
मिनारमध्ये काम आहे,
कशामध्ये काम?
मिनारमध्ये काम केलेलं आहे
हा, मिनारमध्ये काम केलेलं आहे. अतिशय सुंदर आणि बारीक डिझाईन आहे याच्यावरती.
डिझाईन.
यावरती छान मोर आहेत, सुंदर असे मोराचे पेअर केलेले आहेत.
तो पडतो 900 रुपये.
हा आहे 900 रुपयाला. अशा अनेक व्हरायटीज इथे दुकानामध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही एकदा नक्की इथे व्हिजिट करा, तुम्हाला याहीपेक्षा जास्त व्हरायटीज इथे बघायला मिळतील. खूप सुंदर सुंदर व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत. आखीव रेखीव आणि बारीक काम केलेले डिझाईन्स, अगदी छोट्या छोट्या गोष्टी दोऱ्यांनी व्यवस्थित विणून घेतलेल्या आहेत, त्या इथे अवेलेबल आहेत. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. छान मोठ्या मोठ्या मूर्त्यांना घालण्यासाठीचे हे हार आहेत, खूप सुंदर आहे. बाई पण भारी त्या पिक्चरमधले हारही इथे अवेलेबल आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला ठुशी मिळते, लक्ष्मी हार मिळतो, राणी हार मिळतो, पुतळी हार मिळतो, मंगळसूत्र आहे, कानातले आहेत, नथही आपल्याला इथे मिळते. अतिशय सुंदर आणि देखणा हा पूर्ण सेट आहे. हे सांगा, हे कुठला आहे? हे सगळे कोणते आहेत? राणी हार.
राणी हार हारांमध्ये हे 600 रुपये पेअर पडते जोडी.
हा राणी हार आहे. याची प्राइस काय आहे? ही 600 रुपये पेअर आहे. हा राणी हार आहे, हाही राणी हार आहे.
हा 400 रुपये जोडी पडते.
ही 400 रुपये जोडी आहे. बरं, आणि हे जे मागचं आहे ते सेम
हे 600 रुपये, हे 1000 रुपये जोडी.
1000 रुपयाची जोडी आहे. ही प्राइस सांगा फक्त.
आणि 300 रुपयाला पडतो हा एक.
300 रुपयाला एक आहे.
हो,
300 रुपयाला. हा, याला पूर्ण
हा पण कुठल्याही रेंज घेतल्या 300 रुपयाला जाणार तुम्हाला.
कुंदनाचं वर्क आहे याला. वेगवेगळ्या आकार आणि साईज मध्ये आहेत. हे बाईपण भारी देवा या पिक्चर मध्ये दाखवलेले हार आहेत. याची काय रेंज आहे?
ते 200 रुपये पेअर पडते.
हे 200 रुपयाला पेअर आहे. 1200 रुपये पेअर आहे. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत.
लोकांना कमी रेंजमध्ये हवे तर कमी रेंजमध्ये पण आहे.
जर कमी रेंजमध्ये हवे असतील तर ते कमी रेंजमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत.
3500 रुपयाची पेअर आहे. ही गोल्ड प्लेटेड आहे. जे 1 ग्रॅम सोनं वापरून गोल्ड प्लेट करतात त्या टाईपची ही आहे. 3500ला जोडी आहे.
ह्यात साधी
याच्यामध्ये अजून व्हरायटीजही आहेत. यात ही एक आहे, ही एक आहे. कमी रेंजमध्ये आहे. ही 1200 रुपयाची पेअर आहे. पैंजणांमध्येही व्हरायटी आहेत. सिल्वर कोटिंग आहे हे.
फोटो हे 600 रुपये पेअर पडते.
रेडीमेड सेटही अवेलेबल आहे तिथे. प्रॉपर त्यांनी सगळे सेट लावून ठेवलेले आहेत. दादा, याच्या पूर्ण सेटचे काय प्राइस आहे?
हा जातो 2200ला पडतो एक सेट.
पूर्ण सेट?
हो, एक सिंगल.
हां, कॉपरमध्ये.
हे कॉपरमध्ये पडतो त्यामध्ये. हो,
आणि हा वाला?
हा 1445ला पडतो एक सिंगल.
ओके. मंगळसूत्र किती छान आहे बघा. पूर्ण सेट हा 1445चा आहे.
हो,
याच्यामध्ये खुशी, कोल्हापुरी साज, मोठा मंगळसूत्र, राणीहार सगळ्या याच्यामध्ये अवेलेबल आहे. कानातलेही आहे. हा टेम्पल ज्वेलरीमध्ये हा आहे. हा पण मोठाच्या मोठा हार आहे. हा पूर्ण सेटअपच आहे. हा पूर्ण जातो 3000 रुपयाला. खूप सुंदर.
पूर्ण कॉपरमध्ये येते.
याच्यावर छोटे छोटे लक्ष्मीचे डिझाईन, सुंदर सुंदर कंबरपट्टे अवेलेबल आहेत. याची रेंज काय आहे?
200 रुपये पेअर पडते ते.
200 रुपयाची पेअर आहे, म्हणजे 100 रुपयाचा एक. नाजूकही आहेत, मोठे हवे असतील तसे हेवी सुद्धा आहेत. मेटलमध्ये पण आहेत, नुसते कुंदनाचे आहेत.
हे 400 रुपये पेअर पडते टोटल.
मोर आहे, लक्ष्मी आहे, परत हे डिझाईन आहे.
प्लेन हवे लोकांना प्लेन मध्ये पण अवेलेबल आहेत.
प्लेन मध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि हेवी मध्ये पण अवेलेबल आहे. गणपतीचे कान आहेत, त्रिशूळ आहे, सोंड आहे, गणपतीसाठीचा मोठा हार आहे, मोदक आहे, जास्वंदाचं फूल आहे, त्रिशूळ आहे, उंदीर आहे, कमळाचं फूल आहे छानसं, हा अंकुश आहे. अतिशय सुंदर सुंदर गणपतीचे दागिने इथे मिळतात. गणपतीसाठीचे हे उपरणही आहे, मस्त छान आहे, मऊ आहे. आणि हा मोदकांचा हार आहे, उपरण पण आहे.
मायक्रोमधला आहे, क्वालिटी चांगला आहे, 1650ला जातो. हे मोदकमध्ये घेतला ते 535, हे हारमध्ये घेतला 650.
1650. आणि या सोंड?
सोनपट्टी तर 475, 700, 800 अशा रेंजमध्ये आहेत.
आणि ते चाफ्याचं जे फुल आहे, चाफ्याचं फुल
चाफ्याच्या फुलमध्ये 575ला पडतो.
एक 575.
हो, मायक्रोमधले सगळे मायक्रो प्रोटेक्टमध्ये का दागिने आहेत गणपतीचे.
आणि ते कमळ बघता येईल का आपल्याला बाहेर? कमळही आहे. कमळाची काय रेंज आहे?
625 रुपयाला पडतो, 785ला पडतो एक.
785चा एक आहे. ओके. आणि कानही आहेत छान छान. कानाची पण प्राइस सांगा.
कानाची रेंज घेतली तर साधारण 200च्या पुढे आहेत, 225, 275, 300, 400.
200च्या पुढे सगळी रेंज आहे. पण अतिशय सुंदर सुंदर आणि छान नाजूकही आहेत. काय त्याचं साधारण अतिशय
साधारण 500 रुपये पेअर पडतात दोन्ही डिझाईन. बाकी भारीमध्ये घेतला 1500 रुपये पेअर जातो.
सुंदर सुंदर आहे. हे पण आहे.
त्रिशूळ, परशु.
त्रिशूळ आहे यात.
हे परशु आहे, त्यात 75पासून स्टार्टिंग आहे, तर तो 475, 275.
यात त्रिशूळ आहे, परशु आहे. त्रिशूळची प्राइस काय आहे?
हे 575ला पडतो मोठा घेतला तर. छोटा घेतला 375.
ओके, म्हणजे हवे ते साईज साईज.
हा साईज आहे.
इथे गणपतीचेही अनेकोअनेक दागिने मिळतात. गणपतीला लागणाऱ्या सगळ्या वस्तू मेटलमध्ये इथे अवेलेबल आहेत. उंदीर मामा अवेलेबल आहेत, मोदक अवेलेबल आहेत. एकदा इथे नक्की व्हिजिट द्या आणि हवी ती गोष्ट तुम्हाला इथे मिळेल गौरी गणपतीच्या रिलेटेड. जन्माष्टमीसाठी इथे छान छान पाळणे अवेलेबल आहेत. छोटेसे मस्त कृष्णासाठीचे पाळणे इथे अवेलेबल आहेत. मुखवटे झाले, दागिने झाले, साड्या झाल्या, बॉडी झाल्या. आता आपण वळूया आहेत सिल्वर प्लेटेड जे भांडी असतात, पूजेचं साहित्य असतं त्याच्याकडे. दादा, आता आम्हाला त्याच्याही रेंज सांगा. सुरुवात आपण करंड्यांपासून करूया. करंड्यांची रेंज सांगा.
हा करंडा, मोदक करंडा म्हणतात याला.
मोदक करंडा.
हा मीडियम साईज आहे. हा 95 रुपयाला सिंगल पीस.
95 रुपयाचा आहे. अतिशय सुंदर. याला म्हणतात मोदक करंडा. हा मोदक करंडा आहे. याच्यात 2 वाट्या आहेत. याची रेंज काय आहे, प्राइस?
ते 75 रुपये.
तांबे आणि गडू आहे, अगदी छोटासा. याची प्राइस 200 रुपये आहे. सिल्वर पॉलिश आहे याला, खूप सुंदर दिसतोय. ही मोठी साईज आहे, याची किंमत आहे 205, 260 याची किंमत आहे. ही त्यातलीच मोठी साईज आहे. ही 200 रुपये आहे. याची प्राइस आहे 395 रुपये. याची प्राइस आहे 475 रुपये आणि याची प्राइस आहे 675. त्याच्यामध्ये 4 व्हरायटीज आहेत. लहानपासून मोठ्या साईज इथे अवेलेबल आहेत आणि चांगले जड आहे ते.
मस्त आहेत, जड आहेत आणि सिल्वर प्लेटेड असल्यामुळे अतिशय छान दिसत. याच्यावर अष्टविनायक कोरलेले आहेत.
हे 12,500ला एक बसते. सिंगल साईज नाहीत आता.
याच्या साईज आहेत का? ही एकच साईज अवेलेबल आहे.
हो, एकच साईज.
दिवे बघितले, गडू बघितले, आता आपण पूर्ण ताम्हण बघूयात. ताम्हणामध्ये काय काय प्रकार आहेत ते बघूयात. आता ताम्हण दाखवा, प्रॉपर पूजेचं जे सगळं साहित्य असतं ते दाखवा. ही लहान साईज आहे, याच्यामध्ये गडू, दिवा, करंडा, वाटी, घंटी अवेलेबल आहे. त्याची काय प्राइस आहे दादा?
हा 450 रुपयाला सेट बसतो. 2 नंबर साईज हे 575 रुपयाला.
575 रुपयाला आहे हे.
ह्यातला मोठा घेतला, मोठा एक साईज आहे.
ही त्यातली सगळ्यात मोठी साईज आहे.
हे सगळ्यात मोठी साईज.
याच्यामध्ये काय काय आहे? घंटी, संध्यापळी.
ह्याच्यामध्ये करंड आहे, 2 वाटे आहेत, घंटे, संध्यापळे, निरंजन आहे, गडू आहे, ग्लास आहे, करंड आहे.
हा,
हे तुम्हाला
याची प्राइस आहे 1325 रुपयाला हा पूर्ण सेट आहे. ओके. आणि यांच्याकडे पितळी पण अवेलेबल आहे, आपण त्या पितळाची पण प्राइस जाणून घेऊयात. याच्यामध्ये करंडा आहे, हा दिवा आहे, वाटी आहे आणि उदबत्तीचं घर आहे. याची प्राइस आहे 850 रुपये. हे पितळी आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्या जाणाऱ्या प्राइस अगदी जेन्युइन आहेत. याच प्राइसमध्ये तुम्हाला या दुकानात आल्यावर वस्तू मिळतील. 3 प्रकार अवेलेबल आहेत. हे डिझाईन आहे, त्याच्यामध्ये लहान मोठी साईज अवेलेबल होईल. दादा याची रेंज काय आहे?
910 रुपयाला बसतो प्युअर कॉपरमध्ये.
910 रुपये याची प्राइस आहे. मध्ये आहे.
310 रुपये.
हा 310 रुपयाचा आहे.
हा अष्टविनायक गाडवा आहे, हा तुम्हाला 650 रुपयाला पडतो.
हा इथे पितळ्याच्याही छान छान मूर्ती अवेलेबल आहेत, विक्रीसाठी आहेत. घंटी आहे, छान दिवे आहेत.
हे 1100 रुपये जोडी आहे.
1100 रुपये,
जोडी.
1100 रुपये जोडी आहे. अतिशय सुंदर आहे, हलकी आहे, फार हेवी नाहीये. जोडी 1100 रुपये आहे. मेटल वात्सल्य मूर्ती आहे. वात्सल्य मूर्तीची काय प्राइस आहे? वात्सल्य एक मूर्ती आहे, साधी आहे आणि ती कोरीव काम केलेली आहे. याची किंमत आहे 4100 याची प्राइस आहे आणि याची प्राइस आहे 1650 रुपये.
4100.
दिवसातच जन्माष्टमी येणार आहे, कृष्ण जन्म येणार आहे. खूप सुंदर बालकृष्णाची मूर्ती इथे अवेलेबल आहे. ही 2500 रुपये प्राइस आहे. बालकृष्णाची अतिशय सुंदर मूर्ती ही आहे, अवेलेबल आहेत. 1900 रुपयाची ही घंटी आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आवाज आहे.
दुधारी.
1650 रुपयाची प्राइस आहे. या लामण दिव्यावर मोर आहे. ही पंचारती आहे, ही पंचारती आहे. 350 रुपयाची किंमत आहे.
सुंदर अशी मोराच्या आकाराची आहे, हेवी आहे.
आमच्या इथे खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. समय आहे, घंटी आहे, दिवे आहेत. तुम्ही एकदा नक्की भेट द्या.
सांगा आम्हाला.
बाबूगेनू चौकातनं सरळ इथनं खाली आले तर तुलसी व्हरायटी म्हणून मोठं शॉप लागेल, त्या चौक्यात आहे.
बर, म्हणजे एकदम मोठ्याच्या मोठा बोर्डच आहे तिथे.
मोठं शॉप हो.
हा ॲड्रेस मी ते डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे, शिवाय ते स्क्रीनवरही देते. चेक करायला अजिबात विसरू नका. डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.